हाय हाय कर. मी चाललो भूर. Bye.
I am going. I am going.
Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जो आहे तो गुरुवारचा आहे, म्हणजेच की कालचा. तर फ्रेंड्स, काल बनवलं होतं पालक डाळ, मटकीची उसळ, भात आणि चपाती आणि कोशिंबीर. तर चला मग तुम्हाला पुढे रेसिपी मी दाखवत आहे. तर आज आहे ना मी पालक डाळ कशी बनवणार ते तुम्हाला सांगते. तर इथे ना मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतली. मला तीच डाळ आवडते. काही काही लोकं त्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकतात. हां, तशी पण छान लागते, पण मी नाही टाकत चण्याची डाळ आणि जास्त चण्याचं खायला मला नाही आवडत. तर मी ना हे टाकते, तुरीची डाळ टाकते आणि जास्तीत जास्त मुगाची डाळ टाकते. तुरीची डाळ पण माझी कमी असते. तर इथे आहे ना मी चांगली पालक स्वच्छ धुवून कट करून कुकरला टाकली आहे आणि आधी मी कुकरमध्ये डाळ धुवून घेतली होती. त्याच्यामध्ये मी तेल, हळद, मीठ हे सगळं टाकून घेतलं, जेणेकरून आपल्याला छान अशी वाफवायला मिळते. तर इथे ना मी सगळं असं म्हणजे कुकरला डाळ लावली. त्याच्यानंतर ना मी इथे खलबत्त्यामध्ये लसूण आणि मिरची असं ठेचून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. तर थोडंसं मी फास्ट फॉरवर्ड केलं आहे, कारण की कसं ना मग ते मोठा व्हिडिओ होऊन जातो, त्याच्यामुळे मध्ये मध्ये मी थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलं आहे फ्रेंड्स, तर समजून घ्या. आणि व्हॉइस ओव्हर पण ह्यासाठी करत आहे ना की बॅकग्राऊंडला खूप आवाज येत होता टीव्हीचा वगैरे, डुग्गूचा, किवीचा, Duggu आणि किवी मस्ती करताना, म्हणजे इशी आणि Duggu मस्ती करताना वगैरे, तर त्याच्यामुळे मग व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे. तर इथे ना काय झालं, थोडा वेळ ना मी कांदा वगैरे फोडणीला टाकायच्या टाईमला ना मोबाईल अचानकच बंद पडला, मला कळलंच नाही. मग डायरेक्टच मसाला वगैरे टाकेपर्यंत ते तुम्हाला दिसत आहे. तर इथे ना मी कांदा वगैरे असं तडका मारून घेतला होता, राई जिरे टाकलेले, थोडंसं कांदा आणि मसाला वगैरे, आपला घरचा मसाला, लाल तिखट आणि जिरा पावडर, धना पावडर असं सगळं मी टाकून घेतलं आणि छान असं तेलामध्ये त्याला छान फ्राय होऊन दिला तेल सुटेपर्यंत. त्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये मटकी स्वच्छ धुवून मोड आलेली मटकी टाकलेली आहे. तर ही भाजी आहे ना माझ्या घरात सगळ्यांना आवडते, मटकीची भाजी. आणि कधीकधी आपण ती अशी हे बनवतो ना म्हणजे मिसळसाठी, तर तीसुद्धा खूप टेस्टी लागते. तर मिसळसुद्धा मी तुम्हाला दाखवेल मटकीची कशी बनवतात ते. आणि मग इथे ना मी मीठ वगैरे टाकून छान सगळं एकत्र करून घेतलं. काही काही लोकं कुकरला पहिलं मटकी शिजवून घेतात, मी नाही शिजवली, मी डायरेक्ट टाकली, कारण की ना वाफेवरती खूप छान शिजते ती. थोडंसं पाणी टाकलं ना तर पाण्यामध्ये ती छान अशी शिजून होते आणि झाकण लावून ठेवलं ना तर ती मस्त प्रकारे शिजते आणि त्याला चवसुद्धा खूप छान येते. तर ह्यामध्ये ना मी बघा गरम पाणी ओतलेलं आहे आणि गरम पाणी टाकलं ना की त्याची प्रोसिजर एकदम खूप छान होते, टेस्टी पण होते डाळ आपली आणि कलरसुद्धा खूप भारी आणि टेस्टी, म्हणजे खूपच छान असं टेक्स्चर येतं त्याचं, तुम्ही पाहालच. तर त्याच्यानंतर ना मी इथे कोथिंबीरसुद्धा टाकली आहे गार्निशिंगसाठी. तर आता मी ना सगळं असं एकत्र करून घेणार आहे आणि ह्याला झाकण लावून दुसऱ्या गॅसवरती शिजायला ठेवणार आहे. त्यानंतर ना मी इथे सलाड बनवायला घेतलेलं. तर मी इथे ना काकडी, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं बारीक कट करून घेतलं आहे. आणि दही मी नंतर टाकणार आहे, कारण पाणी सुटतं मग दहीला, त्याच्यामुळे. इथे ना मी डाळीला फोडणी देत आहे, जी आपली डाळ पालक डाळ जी आपण बनवली होती ना त्याच्यामध्ये. तर ना मला ना डाळीला, तुम्हाला मी नेहमीच सांगते की मला डाळीला फोडणी ना तुपाचीच आवडते, छान लागते आणि मला तशीच आवडते. तर इथे ना मी तूप टाकलं आहे तडका पॅनमध्ये, त्याच्यानंतर राई टाकली आणि आता जिरे टाकले आहे. त्याच्यानंतर कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे आणि छान आपण असं इतकं छान तडका लागला आहे ना की खूप सुंदर सुगंध येतोय. त्याच्यानंतर जी चेचलेली जी हे होती ना, लसूण वगैरे होतं ना आणि हिरवी मिरची, ते सुद्धा मी इथे टाकलेलं आहे. आणि ना मी जास्त तिखट नाही बनवत, कारण Dugguला सुद्धा पालक डाळ द्यायची असते ना, तर मग त्या अर्थाने त्याच्या पोटामध्ये पण पालक जाते आणि असं मुलं खात नाही, त्याच्यामुळे ना असं डाळीमध्ये वगैरे कुस्करून दिलं की मुलं खातात. तर आणि ही डाळ ना अशी तडका म्हणून तर सेम अशी नॉनव्हेज टाईपच लागते, खूप छान तडका लागतो. आणि त्याच्यानंतर मी ना इथे बघा टोमॅटोसुद्धा टाकला आहे. आता थोडा वेळ ना मी असा तुपामध्ये हा टोमॅटो, लसूण वगैरे ना चांगला फ्राय होऊन देणार. इथे साईडच्या शेगडीवरती तुम्हाला जे भांडं दिसेल ना त्याच्यामध्ये मी भात लावलेला आहे. आणि थोडीशी लाल पावडर टाकली आहे मी कलरसाठी.
तर आहे ना फ्रेंड्स, प्रकट दिनच्या दिवशी मी स्वामींसाठी बेसन भाकरी बनवली होती. तर म्हटलं की आज गुरुवारसुद्धा आहे, स्वामींचा वार आहे, तर आज पण असंच काहीतरी पाच पक्वान्न बनवतं. पाच पक्वान्न नाही बनवली, पण हा डाळ भात आपलं जे नेहमी असतं तसंच डाळ भात, एखादी एक भाजी आणि गोडमध्ये शिरा वगैरे असं केलं होतं. आणि शिरा डुग्गूला खूप आवडतो, शिरा आवडतो, खीर आवडते डुग्गूला. डुग्गूला जास्तीत जास्त गोड पदार्थ फार आवडतात, त्याच्यामुळे करावं लागतं त्याच्यासाठी, कारण तो जास्त काय असं तर खातच नाही आहे, माहीत नाही काय झालं आहे त्याला, पण तो आहे ना खायला नाटक करत राहतो. तर असो. आणि इथे बघा छान असा मी तडका दिलेला आहे आणि ह्याला आहे ना ते छान आपण थोडा वेळ उकळू देऊया. जसं उकळी आले ना खूप छान असा टेस्ट लागतो याचा. आणि ही डाळ आहे ना तुम्ही अशी गरम गरमच खावा, खूप मस्त लागते. तर यामध्ये सुद्धा आहे ना मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडासा लसूण आहे ना कट केलेला, तो सुद्धा मी असा वरून सोडलेला आहे, कारण की ना त्याने सुद्धा एक छान असा स्वाद येतो. तडक्यामध्ये तर आपण टाकतोच, पण असा मी वरून सुद्धा टाकला आहे, तर त्याचा आरक खूप छान उतरतो डाळीमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओ पाहता पण प्लीज लाईक करत नाही, लाईक करा फ्रेंड्स. आणि तुमच्या एक एक लाईक करण्याने मला खूप सारं मोटिवेशन मिळतं, खूप सारा उत्साह मिळतो पुढचा व्हिडिओ टाकण्यासाठी. तर प्लीज थोडासाच हे बाकी आहे माझं चॅनललासुद्धा मॉनिटाईज होण्यासाठी, तर प्लीज मला तुमची मदत हवी आहे आणि ती मदत तुम्ही कराल मी अशी आशा बाळगते. आणि खरंच लाईक आणि सबस्क्राईब कराल त्यासाठी खूप सारे धन्यवाद. तर अशा प्रकारे तुम्हाला मला ही गोष्ट सांगायची होती. तर आपण लाईव्हसुद्धा येणार आहे, तर तुम्हाला जर लाईव्ह आलेलं जर आवडत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला लाईव्ह आलेलं मी चालेल का. तर आपण एक लाईव्हमध्ये सुद्धा एकमेकांशी बोलू शकतो आणि जे काही तुम्हाला प्रश्न असतील ते तुम्ही मला लाईव्हमध्ये विचारूसुद्धा शकता त्यासाठी. तर बघा आपल्या डाळीला किती छान अशी उकळी येते आणि खूप छान सुगंधसुद्धा येतो उकळी आल्यावर डाळीला. आणि मला अशीच डाळ आवडते, खूप छान टेस्टी वगैरे लागते. तर आता माझे डिश बघा, तर इथे मी वाटीत घेतली आहे डाळ, मटकीची भाजी, कोशिंबीर, भात आणि चपाती.
जेवते ना.
तर फ्रेंड्स, अशी होती रेसिपी. पुढे आहे डुग्गूचा व्हिडिओ.
जेवायला बसला तो, ताट वाढलंय, वाढ.
तर चला मग भेटूया असाच एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
गाडी चालव आता, गाडी. तुझ्या हातात स्टेअरिंग आहे ना, चालव. पी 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 पी, चालव.
आले, लाव परत, केस सरळ कर.
इकडे इकडे इकडे, केस मागे कर. डुबी इकडे, केस मागे कर. इकडे इकडे करून देते. रे केस सगळे मऊ केस आहे. घाल टोपी घाल.
लाव कॅप, लाव कॅप, कॅप. हाय हाय कर. मी चाललो भूर.
Bye.
Bye.
I'm going. I'm going.
My Duggu 3.
तर ना इथे मी डुग्गूला त्याचं नाव सांगायला सांगत होते इंग्लिशमध्ये आणि तो खूप छान बोलतो. माय, मेन, ईश, पर्श असं बोलतो तो. पण आहे ना कधी कधी नाव बोलायला खूप भाव खातो. खूप वेळा मला बोलावं लागतं आणि तेव्हा तो एकदा बोलतो. पण मला फार आवडतं त्याचं बोलण्याचे शब्द ते. आणि इथे ना हा दुपारचा दंगा होता डुग्गूचा. तर अशा प्रकारे डुग्गूने मस्ती वगैरे केली त्याच्या पप्पाने आणि डुग्गूने. त्यानंतर Duggu झोपी गेला आणि मग नंतर डायरेक्ट तो संध्याकाळी उठला आणि मग आम्ही मठात जाण्यासाठी तो रेडी झाला. तर अशीच काही क्लिप आहेत ना डुग्गूची तुमच्यासोबत शेअर करायचे होते आणि बऱ्याच लोकांना माझा Duggu आवडतो, मला माहिती आहे. तर म्हटलं की चला तुमच्यासोबत शेअर करू आणि मग इथे मी ना डुग्गूचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि इथे संध्याकाळी मठात जाण्यासाठी Duggu बघा कसा रेडी
तोपर्यंत बाय बाय.
आता आम्ही चाललो आहे मंदिरात.
झाला आहे. Duggu इकडे बघ.
आणि डुग्गूने बघा इकडे खिशामध्ये हात टाकला आहे. किती सुंदर वाटतंय ना. टाक बाबू.
आणि टाको टाको टाको. Very good. Okay बस बस, जास्त खाली नाही.
okay. तर आता मी
इके बघो, इके बघो,
तर किती सुंदर दिसत आहे माझा Duggu cute cute.
इके बघो कॅमेरा.
इकडे.